आम्हाला उत्सुकता गाडी कुठली, आम्ही पण अजून बघली ना, जशी आणले तशी ठेवले, त्याच्यावर ढाकण दिले, पण आम्हाला माहीत ना गाडी कुठली आहे ती. तुम्हाला पण बघायची गाडी तर मला आपला एक मित्र, त्यांनी मला कॉल केला की बोलतं भाऊ, मी बोलतं गाडी घेतली. खरंच त्या पोराने जाम स्ट्रगल केलं, जाम मेहनत केली, घरच्या जिम्मेदारी असताना सुद्धा ना. खरंच त्याच्याकडे बघताना जाम मला आज आनंद वाटला की त्याचा आज स्वप्न पुरा होतं. त्याला जी बाईक पाहिजे होती ती त्यांनी स्वतःच्या हिमतीवरती घेतले आणि तो बोलले का आज डिलिव्हरी घ्यायला आपण दोघा जाऊ. अशीच कुठलीही वस्तू आपल्या मित्रांनी घेतली तर त्याच्यात आनंदात आपण सामील आनंद नक्कीच व्हावा ना. मला जाम खुशी आहे का त्यांनी ती गाडी घेतली. चला तुम्हाला दाखवतो आम्ही कुठे जाणार आहे गाडी घ्यायला. चला मित्रांनो, आपला मित्र येईलच तेवढ्यात, त्याची गाडी आणायला जायचं. त्याचं नाव पण सिनियर मयूर म्हात्रे आहे ना. आता परत धाब्यावर जाऊ आपण, तिशा मग तो येईलच, मग त्याच्यासोबत आपण जाऊ गाडी आणायला. चला मित्रांनो, आता मी चाललो मयूरला न्यायला, घरी चालल्या. तो बोलतो आपण स्कूटीवर जाऊ दिव्याला परत. चल मग आता येतं त्याला घेऊन गावातनं ना, मग आम्ही जाऊ दिव्याला बाईकवर त्याची गाडी आणायला. भाई बघू शकतो मी मयूर म्हात्रे कसा रेडी झालेला आहे, ज्युनियर मयूर म्हात्रे. अरे खुशी बघ आली त्या चेहऱ्यावर गाडीची. आता आपले सागर म्हात्रे आणि तसेच दीपक पाटील हे जॉईन झाल्यात. चला आपण आता मित्रांनी गाडी आणायला चाललो आपल्या मयूर म्हात्रेची. चल चल तू चल. पुरा कल्याण शिलवाडा रोडला जर कधी तुम्हाला ट्रॅफिक लागली तर भाई हे रस्त्याचा वापर नक्कीच करा. ह्यो आमचा तावशीचा रस्ता पडले गावातनं. पडले गावातनं तुम्ही डायरेक्ट दिवा स्टेशनला जाऊ शकता इथनं ना. जर तुम्हाला जायचं असेल फडका, मुंब्रा, खाड्डी, शील या रोडचा वापर करू शकता. रस्ता डेंजर आहे, चला बघू दाखवतो तुम्हाला. फोर व्हीलर पण जातात, पण अजून रस्ता क्लिअर झाला ना. पुढे गेल्यावर दाखवतो कसा रस्ता होतो. शॉर्टकट आहे जाम, पण होईल रस्ता लवकरच. समोर मॅरेथॉन, फुल डेंजर रस्ता. काम चालू आहे त्याचा, पण हो ना अजून. गाडी बघा कशी टकता. मी तावशींच्या रस्त्यांचे बघा रिक्स घेऊन कसं रेग्युलर गाड्या जातात ना तिथनं. ते बघा भाई फुल लडाखची फिलिंग हा या. आता मयूर म्हात्रेची गाडी येईल आपली तशी तर टेन्शनच ना, ती गाडी कुठच्या पण जाईल. नाही रस्ता बघा कसा तावशींचा, तुम्हाला पूर्ण रस्ता दाखवता मी आणि कुठं निघतं तो पण तुम्हाला दाखवता. का ट्रॅफिकमध्ये फसलं तर तुम्हाला बघायला भेटेल. आता मित्रांनो आपण कुठं पोचलो, त्या कुठल्या फाट्यावर पोचलो बघा. डायरेक्ट आपण यो शील फाट्या रोडला जातो रोड ना, यो इकडे दिव्याला ना, इकडे समोर फडके पाडा ना. आपल्याला जायचं दिव्याला, आगासनला जायचं आपल्याला, ओम साई मोटर्स. फायनली आता दिव्यान पोचलो ना. दिव्यान बघा तुम्ही ट्रॅफिक किती, किती रस्ता बनवला तरी दिव्यान ट्रॅफिक राहणारच आहे, कारण का दिव्यान संख्या तेवढी आहे पब्लिकची ना. आता आपल्याला मेन सर्कलवाल्या राईट मारायचा, आगासन रोडला जायचा, दिवा दातिवली रोड, आगासन रोड. चल भाई नशीब स्कूटी आणले मयूर, मोठी गाडी आणली असती तर हाल झालं असतं आपलं. चल आता राईट मारू आम्ही इथनं. तर आता आम्ही ज्या शोरूमला चाललोय ते आपले निरुत्ती पाटील आगासनचे आहेत आणि आपले भूमिपुत्र आहेत, आपले गाववाले आहेत. त्यांनी जाम 2000 पासून सुरुवात केली होती, एक छोटासा शोरूम टाकला, आज एवढा मोठा शोरूम आहे ना, तुम्ही बघू शकता. आता आम्ही त्यांच्या शोरूमला चाललोय, तुम्ही या नक्की. जर तुम्हाला कुठली बाईक घ्यायची असेल तर तुम्ही नक्की इथनं घेऊ शकतायत. मी मागे पण 10 वेळा बोलतो का आपलेच माणसाला कुठलीही शॉपिंग करायची असेल तर करा, गाववाल्यालाच करा. आपले बंधू येऊन थांबलेत पहिलेच, कसं आपल्या माणसाला मोठं करा दुसऱ्यांना करण्यापेक्षा ना. आता आतमध्ये जाऊ आम्ही, तुम्हाला दाखवू. मयूर शेटची गाडी येले ती अजून गेली ना वाटतं गाडी ना. बघा ओम साई मोटर्स ना. मित्रांनो, मी मिनी ब्लॉग करताना पण मी आपल्या गाववाले आणि मराठी पोरांचंच घेतो जास्ती करून, त्यांचीच ॲड करतो का आपल्या माणसाला मोठं करायचा ना. आपण फ्रीमध्ये करतो का आपल्या इंस्टाग्रामवरती व्ह्यूज जातात म्हणून कोणतातरी फायदा होतो, ते गोष्टीचा आपण फायदा करून घ्यावा. जर तुम्हाला पण तुमचा कुठला बिझनेस व्ह्यू असेल तर नक्कीच तुमची पण मी व्हिडिओ बनवेल. एक रुपया नाही घेत, पैशाशी घेत ना कोणी. लय जण मला बोलले दादा किती पैसे येतात आमच्या व्हिडिओ बनवायच्यात. नक्कीच या तुम्ही, तुमचा पण आपण करू व्हिडिओ बनवू. चला आता आम्ही जाणार आहे आतमध्ये शोरूममध्ये, तुम्हाला दाखवू कुठली गाडी येते. ही समोर दिसते ही गाडी, तुम्ही बघू शकता भाई, ओनरची आहे, आपल्या गाववाल्याची, निरुत्तीची आहे. म्हात्रेसाठी बघा भाई, आपले पवन पाटील आलेले आहेत गुच्छे घेऊन, किती खुश आहेत बघा ते. चल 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 जे. अजून एक मित्र आम्हाला आता जॉईन झाले भाई, तो डायरेक्ट ऑफिसवर नाही इथं आले बघा. आलोक मयकर साहेब, हेल्मेट काढ भाई, हेल्मेट काढ. बघा किती खुशी आहे आज आम्हाला, आमच्या मित्रांनी बाईक घेतले. तर आज सर्व मित्र आम्ही आल्या, त्याच्यानं आम्ही चला आता व्हेज पार्टी करू आज. मित्रांनो, अजून आमची गाडी आली ना तोपर्यंत आम्ही जरा नाश्ता करायला आल्या ना, सगळेजण आता इथेशी नाव आम्ही आलोक शेड आले. आता तुम्ही बघितलाच मगाशी डायरेक्ट ऑफिसवरनं झाले तो. आमची पावभाजी आलेली आहे बघा, असा बटर एक नंबर दिसतो पावभाजी. आलोक कशी आहे पावभाजी? एक नंबर आहे ना? का खा बघ पहिले कशी लागते. आपण गाडी घेऊन कुठं जायचं का? एकवीरला जायचं का? तुझी येशील ना गाडी? चल आपण गाडी घेऊन जा भाई, मयूरची गाडी. आपण एकवीरला जाऊ मस्त रायडिंगला. तुझा हेल्मेट या ना, तुझी ती बुटा आहेत का पालघरची? ती पालघरला बुटा वागलेली ती आहेत का? हा आहेत का ती बुटा? पालघरला बुटा घातली तुम्ही, ती इथपर्यंत होती ती. तू नव्हता ना तुझ्या याच्यासारखा माणूस होता एक. हा हा, पालघरला एकाने घातलेली ती.
याची बुटा होती ना ती. केलेला तो रेनोचा तशी बुटा घेतलेली.
हा हा.
अरे होती नसेल तर काका बी घालायचा मध्ये.
गाडीचा नंबर बघू शकता तुम्ही भाई, 3000, 3001, अजून तो 3002 आहे, पण तो गेला पुढं. चला आता आम्ही मस्तपैकी व्हेजमध्ये आमचं झालं. आता मयूर शेटची व्हेजमध्ये पार्टी भागवली मयूर शेटने. आता आम्ही निघालो बग्गी घेऊन आलोक शेटची. आमच्या आता ग्रुपमध्ये दोन गाड्या जरा चांगल्या आल्या तशा बाईक. आता कुठे फिरायला जायला टेन्शन नाही. आलोक शेट देईल का ना माहीत ना. चला आता शोरूमला जाऊ, तेवढ्या मयूरची गाडी आलीच असेल, ग्रँड ओपनिंग तुम्हाला बघायला भेटेल. चला गाडी ती. मित्रांनो, आपल्या स्कूटीची चावी ना गावस इथंच गाडी लावली. आता सगळी शोधतान गेली कुठे चावी. पवन त्याला फोन कर ओमकारला, ओमकारची गाडी होय का बघ. ब्लॉगमध्ये पण बघायला लागेल, व्हिडिओ प्रत्येक व्हिडिओ बघला नाही भेटत चावी. गाडी इथं ठेवायला लागेल तिची स्कूटीची, ज्युपिटरची. अरे इथं गाडी लावली, इथनं गेलोत ना कुठं. मित्रांनो आपली गाडी रेडी झालेली आहे ना, आता आपल्याला डिलिव्हरी भेटणार आहे. गाडी तुम्हाला दाखवूच कशी गाडी आहे ती डायरेक्ट, अशी काही समजा ना समज, जेव्हा डायरेक्ट रेडी होईल तेव्हा तुम्हाला दाखवू गाडी कुठली आहे. जरा ओपनिंग कडेकमध्ये करायला लागेल, मयूर शेटला व्हिडिओ पण करायची आहे आणि मयूर शेटची प्रोसेसर चालू आहे. नक्की विजिट द्या तुम्ही ओम साई मोटर्सला, आपल्या या शोरूमला. आणि तिथं ओनर पण आहेत आपल्या शोरूमचे. मामा नमस्कार, आपले ओनर शोरूमचे ओम साई मोटर्सचे, नमस्कार. मयूर शेटची आली सर्व प्रोसेसर चालू आहे. मामा आपल्या शोरूमला किती वर्ष झालं?
2006ला चालू केला.
2006पासून शोरूम चालू केले मामाने. मामाने जाम मेहनत केली, आपल्याला माहिती आहे. पहिला आपला सांगावला होता ना मामा, म्हणून इथपर्यंत पोहोचल्या. आपल्याला तुम्हाला कोणाला बाईक घ्यायचं असेल तर नक्की या आका दिवा आगासन रोडला शोरूम आपल्या मामाचा. आणि आपल्या गाववाले माणसाचा, आपल्या माणसाला घ्या कुठली वस्तू घ्यायची, मराठी माणसाला घ्या, कारण का आपल्या माणसाला मोठं करायला शिका. आम्हाला उत्सुकता गाडी कुठली, आम्ही पण अजून बघली ना, जशी आणले तशी ठेवले, त्याच्यावर ढाकण दिले, पण आम्हाला माहीत ना गाडी कुठली आहे ती. तुम्हाला पण बघायची गाडी तर मला लयच भारी वाटतं. बघू शकता तुम्ही याला मयूर शेठ जाम मेहनत केले भाईनी. बघा ग्रँड ओपनिंग मयूर शेठची झाल्यावर बरं, खूप मेहनत करून भाईनी गाडी घेतले, खरंच अभिमान वाटतं आज. मयूर म्हात्रे काय गाडी आहे, बघू शकता तुम्ही गाडी. मयूर शेठ गाडी बसणार शेठ वाटलं तर शेठ वाटलं यार, असं कसं तू शेठ हा मग गाडी बस. हा बघ कसं वाटतं ना शेठ. खरंच मित्रांनो आज मयूर शेठचा ड्रीम कंप्लीट झालेला, जाम भारी वाटलं आम्हाला पण. चालू कर चालू कर चालू कर चालू कर चालू कर.
जे जरा पुरे, जरा पुरे. अरे घेताना मयूर म्हात्रे. काय रे, फोटो काढ, फोटो काढा, फोटो काढा. बघा, नंबर पण आहेत गाडीचं, तुम्हाला यायचं शोरूमला या, विजिट द्या. एक सरळ मध्ये घे.
उरो चावी, उरो चावी, उरो.
जाम मेहनत करून आमच्या देसाई गावामध्ये पहिली गाडी आहे, म्हणून आज मयूर शेटचा आम्ही सत्कार करणार. असंच पुढे जात राहा. लय अभिमान वाटला आम्हाला मित्रांना. आणि पुढच्या वर्षी मोठी गाडी आहे. कॉंग्रॅच्युलेशन मयूर शेठ. मित्रांनो, बघू शकता गाडी तुम्ही, एकच नंबर. कलर तर असा आहे की कुठच्या पण उठून दिसेल मयूर. सुझुकी कंपनीचा गाडी आहे, बघू शकता एक तुम्ही.
नाही, माझ्याकडे तुला देते पावती.
तुला कसा वाटला?
लय खुश आहे.
लय खुश आहे. ना पुढच्या वर्षी कुठली गाडी घेशील? पुढच्या वर्षी हा मोठी घे, फोर व्हीलर घे भाई.
नवीनच 2000 धमाका.
पण तुला एक गोष्ट माहिती आहे, तुम्ही गाडी घेतली कारण तुझा ड्रीम होता, प्रत्येकाची इच्छा असते. तर तुला आज गावांवर दिली एवढी लाखाची गाडी आहे, पेक्षा फोर व्हीलर दिसते बोलते का ना?
फोर व्हीलर पण लवकरच जाऊ.
चांगली गोष्ट भाई. पुढच्या गाडीची चावी काय भेटली ना, ब्लॉक चालू असताना चावी पडली, कुठे गायब झाली काय माहित ना. पवन, उद्या गाडी आणा भाऊ, उद्या पवनला मी गाडी आणायला सांगता ना. आता आम्ही मयूरची गाडीची डिलिव्हरी घेऊन निघता. सिनियर मयूर आता मी, कारण का आज गाडीची चावी याची किशन होती ना, अजून आवरा झाला. आम्ही गाडी शोधता मगाचपासून, तुम्ही ब्लॉग मध्ये बघला असेल, गाडीची चावी याची जवळ आहे, किशन चावी ठेवले नंतर चावी कुठे? फायनली माझी चावी भेटली ना. आता गाडी बघा, मगाशी हार पण नव्हता लावला, तर आता हार बांधायला चालू केले. पवन, नीट बांध, नीट बांध, वाट लावली. हा, आता आम्ही निघू भैया. किती खुशी आहे बघा आली आम्हा मित्रांना. तर आमच्या मित्रांनी आज गाडी घेतली, त्याबद्दल. गाडी निघताना मयूरची. हे कर स्वागत, कर स्वागत कर या. बघू एकटा गाडी तुम्ही शोरूम मधनं. मामा चला चला चला, हा चल बोल. चलो, आगासन फाटक जवळ, आगासन फाटक लागलेला आहे. हा कुठला बस का भाऊ. मगाशी मित्रांनो आम्ही येताना आमच्या ते खाटी रोडने येलतो. आता आम्ही चाललो रोनोलमधनं, रोनोल गार्डनमधनं इकडून जाणार आहे मानपाडा रोडनी. आपल्याला दोन्ही रस्ते आहेत, कारण का आता या टायमान तो रस्ता भारी आहे, कारण का तिकडून गाडी नको येतासाठी, नवी गाडी आहे, बोला या रस्त्यांच्या जाऊ. पेट्रोल टाकताना, कारण का नवीन नवीन गाडी येतो आपण डिलिव्हरी, तेव्हा पेट्रोल देतच नाही शोरूमला जास्ती, थोडासाच पेट्रोल पंपावर पोहोचवलं एवढंच पेट्रोल असतं त्यान. टाक पॉवरचा टाक, नवीन गाडी आहे, सुरुवातीला पॉवरचा टाक. काय मॅडम तुमच्या अंगावर टाकतो, नवीन गाडी आहे. काय ओपनिंग करतो का रे मॅडमच्या अंगावर टाकतो गाडी डायरेक्ट. हा चला मित्रांनो, आता आपण आपली गाडी दिली ती सर्व्हिसिंगला आपल्या तुषारकडे, ती गाडी घेऊन चला आपली ना, मग आपण निघू घरी जायला. मग आपण ब्लॉग एंड करू. आपले मित्र थांबल्यात पाटील, त्याला आपण सांगू ही स्कूटी ने तू ना, मग मी मोठी गाडी घेऊन जाईल घरी. इथं शोरूम या साईडला रस्ता क्रॉस करून जायला लागेल. पाटील, गाडी कुठे ठेवशील? हा, रिव्हरला कुठे ठेवतोय?
रिव्हरला ठेवू ना, दे चावी.
ठेव चल. आता रस्ता क्रॉस करूया. बघ, या हॉटेल बाजूलाच गॅरेज आहे, काटेईचा पेट्रोल पंप, त्याच्या बाजूला शोरूम आहे, आपला गाववालाच आहे तुषार भोईर. जर तुमच्याही गाडीचा कुठलाही फॉल्ट असेल तर तिथं गाडी आणा. आपल्या सर्व्हिस सेंटर गाडीचा कुठलाही काम असेल तुमच्या गाडीत तर एकदम 100% चांगला काम होईल ना. आपला गाववाला म्हणजे ते हिशोबान तो काम एकदम भारी करतो ना. बाकी ठिकाणी गॅरेजला नेलं ते गाडीचा अर्ध पार्ट करतात, सामान करतात, पण आपला हक्काचा माणूस आहे. तुम्ही पण द्या त्याच्याजवळ गाडी. हे बघा, काटेचं पेट्रोल पंप आहे, HP petrol pump, त्याच्या तिथेशीनच गॅरेज आपल्या भावाचा, आपला भाऊच आहे, मामाचाच पोरे आहे भाऊ. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला भाऊ तुषार भोईर यांचा गॅरेज आहे. मग तुम्हाला जर गाडी इथं द्यायची असेल तर द्या, HP petrol पंपच्या समोरच आहे ना. भारी काम होतं, काही टेन्शनच ना कामाची, बिन भरोसा आणि बिंदास भरोसा ठेवून गाडी द्या. तर काही बाहेर ठिकाणी काम चुकीचं करतात, पण इथं 100%, कारण का आपला माणूस आहे शेवटी, आपला गाववाला, तो कोणची फसवणूक करणार ना. चला आता मित्रांनो, आपण निघू घरी जायला. मयूर पण तेवढ्या घरी गेला असेल त्याचे ना, त्याची गाडीची पूजा चालू असेल ना. आपण आता गॅरेजवरून आपली गाडी सर्व्हिसिंग करून निघालो. तुम्हाला पण जर सांगतो, नक्कीच तुम्ही या इथं, जर तुमची गाडीचा कुठलाही फॉल्ट असेल तर करील भाई तुषार. बघितलं तुम्ही किती मेहनत करतं स्वतः, दोन माणसं आहेत त्याच्या हाताखाली, तरी पण स्वतः काम करतं, करायलाच पाहिजे, चांगली गोष्ट आहे. मेहनत नाही केली तर काहीच नाही, शेवटी मेहनत करायची. तेवढा शिक्षण पण त्यांनी घेतले. चला मित्रांनो, बघा आपला नाका कसा, आमचा देसाई नाका कसा चमकतो ना. आता आम्ही पोहोचलो घरी. तर तुम्ही बघितलं आता मगाशी आम्ही गेलो होतो गाडी आणायला मयूरला. मयूर ज्युनियर मयूर, माझे दोन्ही मित्र मयूर म्हात्रेच आहेत आणि आपले भाऊच आहेत दोघे पण. आज सिनियर मयूर म्हात्रे त्यांनी बाईक घेतली ना. मयूरने खरंच जाम मेहनत केली आणि त्यांनी जी बाईक घेतली मला जाम आवडला. का प्रत्येकाचा ड्रीम असतं, त्याचा ड्रीम होता ती गाडी घ्यायचा, का त्याला बाहेर फिरायला रायडिंगला जायसाठी त्यांनी ती गाडी घेतली आहे ना. मित्रांनो, तुम्हाला आपला ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला गाईज, बाय बाय.